हिवऱ्याच्या आणि खोडदच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार हायवेचा अंडरपास व्हावा याच्याकरता मी आणि आताचे खासदार हे शंभर टक्के आग्रही होतो. तशा प्रकारची ती मंजुरी केली. मागच्या खासदारांनी त्याला विरोध केला, असं कुठेही कागदपत्र नाही किंवा काही नाही. एखादा हायवे होतो किंवा एखादा बायपास होतो, त्या बायपासला काय काय प्रोव्हिजन केले पाहिजे, त्याच्यानंतर बऱ्याचशा सुधारणा पण होतात. जसा की मांजरवाडीकडचा जो फ्लायओव्हर झाला तो नंतर सुधारणा झाला होता आणि त्याचं रेकमेंडेशन पहिलं खासदार आढळराव पाटलांचं त्याच्यामध्ये मत आहेच. यानंतर अशा काही गोष्टी होतात, त्याच्यानंतर चेंजेस हे केले जातात. त्या चेंजेसमध्ये आताच्या खासदारांनी जरी सजेस्ट केलं असेल, नितीन गडकरी साहेबांनी तरी त्याला दिलं असेल, आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला त्याच्यामध्ये त्याची काहीतरी हाईट कमी करणं आणि त्या हाईट कमी करून त्याच्यातून तो बायपास करणं अशा प्रकारची अधिकारी पातळीवर त्यांनी ती सूचना केलेली आहे. मी काही जरी असलं तरी हिवरे आणि खोडदच्या ग्रामस्थांच्या मताशी सहमत राहू. जी हाईट मांजरवाडीच्या फ्लायओव्हरची आहे त्याच हाईटचा अंडरपास हा खोडद रोडला होईल. आणि जर कोणी काही गडबड असेल किंवा त्या अधिकाऱ्यांची माझी प्राथमिक चर्चा झाली की त्यांना खासदार साहेबांनी वेगळ्या पद्धतीने सजेस्ट केले का, तर तिथल्या काही लोकांचं काहीतरी मत आहे आणि त्याच्यामुळं पण लोकांचं हित कशात आहे हे दृष्टिकोनात ठेवून हा बायपास जो खोडद आणि हिवऱ्यासाठी जो हिताचा राहील त्या दृष्टिकोनातून निर्णय घेईल, अन्यथा ते काम होणार नाही. काम करण्यासाठी ते व्यवस्थित झालं पाहिजे. इथं दुसरं एक कारण असं आहे, जेव्हा इथून रेल्वे जाईल तेव्हा इथे एक टर्मिनल आहे आपल्या गावामध्ये, तेव्हा संपूर्ण परिसराचा ओघ या टर्मिनलकडे येणार, कंटेनरची वाहतुकाची मोठ्या प्रमाणामध्ये ये जा होणार आणि मग तो जर मुख्य बायपासचा जर क्रॉसिंग असेल तर तो त्याच हाईटचा झाला पाहिजे. आणि त्या हाईटचा होण्यासाठी मी दक्षता घेईन आणि शिवाजीनगरला पण सांगेल की तुम्ही निवडून आल्यानंतर जो खोडद आणि हिवऱ्यांच्या मनामध्ये जो साडेपाच मीटरचा अंडर बायपास आहे तो तसाच झाला पाहिजे, हा आमचा फक्त आग्रह.
मग आता चालू काय नाहीये काम? वर्क प्रोग्रेस मध्ये सहा महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर झाली आहे.
ते एकदम दिशाभूल करण्याचं काम आहे, ते फक्त वर्किंग प्रोग्रेस दाखवतात, ते दाखवण्याचा प्रयत्न करतात.
लोकांमध्ये चर्चा आहे आमदार साहेब, लोकांमध्ये चर्चा आहे का स्थानिक लोकांना आता आमदार आणि आत्ताचे खासदार मॅनेज झाले, त्याचं उत्तर द्या आम्हाला. का काम चालू नाही आता?
मी काय मी काय मॅनेज झालंय, मॅनेज झाला असतो तर मी या लोकांच्या हिताच्या आणि विकासाची भूमिका नसती केली.
मग ते उत्तर तुम्ही द्या, लोकांना सांगा तुम्ही.
मी तुम्हाला परत सांगतो, जो साडेपाच मीटरच्या हाईटचा अंडर बायपास आहे तो तसाच होणार आणि तसाच आम्ही करून घेणार, आम्ही काही कोणाला मॅनेज होणार नाही.
काम कधी चालू होणार आहे साहेब?
आता ते अधिकाऱ्यांची चर्चा करून सांगतो, आता आचारसंहिता आहे, असे स्पेसिफिक ऑर्डर काय आम्हाला देता येणार नाही, पण चुकीचं काम असेल तर ते काम होऊन नाही.